नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला शेवयाचा उपमा दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत, त्या जराशा भाजून घ्यायच्या. काहीच नाही टाकायचं आपल्याला, तेल किंवा काही तूप टाकायचं नाहीये, नुसत्या भाजून घ्यायच्या. खूप छान होतो उपमा हा. अशा कोरड्याच भाजून घ्यायच्या, थोड्याशा लालसर रंगावर. त्याचा कलर आता बदललेला आहे बघा हलकासा, जास्त पण आपल्याला लाल करायच्या नाहीये. तर चांगल्या भाजून घेतलेले. आता मी काढून घेते. आता थोडेसे शेंगदाणे टाकणार, शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. बघा चांगले हलके डाग येईपर्यंत आपण भाजून घेतले मस्त. आता हे पण काढून घेणार आहे मी. आता कढई तापलेलीच आहे तर तेल टाकूया. आणि सारखं आपल्याला उपमा पोहे खाऊन कंटाळा येतो, तेच तेच असतं नाश्त्याला, तर थोडंसं हे वेगळं आहे. मोहरी टाकायची, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, हे मिक्स हे करून घ्यायचं आपल्याला, परतून घ्यायचं आणि नंतर कांदा टाकायचा. तर हे वाटाणे टाकायचे आपले. हे आता ताजे बाजारात आलेले बघा मटार, तर मी ताजेच आणलेले, तर ते टाकते. खूप छान होतं याच्याने, दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण पौष्टिक आणि टेस्टी असते. हिंग टाकायचं, हळद टाकायची. हे आता भाजलेले शेंगदाणे, तुम्ही याच्यामध्ये काजू पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार आहे, शेंगदाणे असल्यामुळे काही गरज नाही. मनुके टाकू शकता, काजू मनुके छान लागतं. आता मी ही शेवया भाजून घेतलेल्या आहेत ना, त्या पण टाकणार. आणि थोडं मिक्स करायचं. असा तुम्ही उपमा करून बघा, खूप छान होतो शेवयाचा उपमा. दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं, मीठ टाकायचं, याच्यातच टाकूया मीठ आणि थोडी साखर टाकायची. साखर टाकूया थोडी, एक चमचा. गरम पाणी ओतायचं.
आपण उपम्यामध्ये टाकतो ना त्याप्रमाणे टाकायचं गरम पाणी, जास्त पण नाही टाकायचं, कमी पण नाही. शिजल्या पण पाहिजे शेवया. थोडं पाच मिनटं झाकून ठेवायचं. पाच मिनटं झाकून ठेवते. आता आपण झाकण काढूया आणि कोथिंबीर टाकून घेते. झालेला आहे आता उपमा. बघा किती मोकळा झालेला आहे, मस्त होतो. पण नक्की करून बघा तुम्ही.